मकर राशी, जन्म ते मृत्यूपर्यंतचा संपूर्ण प्रवास, रहस्ये, कटू सत्य आणि नियतीचा खेळ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचा संपूर्ण जीवनप्रवास एक अद्भुत आणि कठोर गाथा आहे. पृथ्वी तत्वाच्या प्रभावाखाली आणि शनी ग्रहाच्या कठोर नियंत्रणाखाली जन्मलेल्या या व्यक्तींना जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक संघर्ष, परीक्षा आणि नियतीचे विचित्र खेळ अनुभवावे लागतात. हे लोक जिद्दी, कष्टाळू आणि यशस्वी असतात, पण त्यांच्या प्रवासात काही गूढ रहस्ये, कटू सत्य आणि नियतीचा कठोर न्याय नेहमीच त्यांच्यासोबत असतो. चला, मकर राशीच्या संपूर्ण जीवनचक्राचा अत्यंत सखोल अभ्यास करूया. एक. जन्म आणि बालपण, प्रारब्धाचे संकेत आणि प्रारंभिक परीक्षा. गूढ प्रारब्ध आणि जन्माचे संकेत. मकर राशीच्या व्यक्तींचा जन्म सहसा मोठ्या संघर्षांदरम्यान होतो. या व्यक्तींच्या जन्मावेळी कुटुंब आर्थिक संकटात असू शकते किंवा घरामध्ये काही मोठ्या जबाबदाऱ्या असू शकतात. काही वेळा या व्यक्तींचा जन्म कुटुंबासाठी शुभ फलदायी ठरतो, परंतु त्यांच्या स्वतःच्या जीवनासाठी हा काळ आव्हानात्मक ठरतो. शनीचा प्रभाव. जन्माच्या वेळी शनीचा प्रबळ प्रभाव असेल तर बालपणात आर्थिक संकट, आई वडिलांशी दुरावा किंवा कष्टदायक परिस्थिती असे अनुभव येतात. चंद्रावर शनीचा प्रभाव, यामुळे बालपणात आईच्या प्रेमाची उणीव भासते किंवा आईच्या आरोग्याबद्दल चिंता निर्माण होते. लग्नातील ग्रहस्थिती. मकर राशीच्या व्यक्ती बालपणात अधिक शांत, गंभीर आणि समजूतदार असतात. त्यांना लहानपणापासून जबाबदारीची जाणीव असते. बालपणीच्या संघर्षाची सुरुवात. इतर मुलांच्या तुलनेत मकर राशीचे मूल लहान वयातच अधिक परिपक्व आणि स्वावलंबी असते. त्यांना खेळण्यापेक्षा जग कसे चालते हे समजून घेण्यात अधिक रुची असते. या वयातच त्यांना स्वतःच्या जीवनातील संघर्षांची कल्पना येऊ लागते. दोन. तरुणपण, संघर्ष, स्वप्ने आणि यशाचा कठोर मार्ग. स्वतःचा मार्ग शोधण्याची धडपड. मकर राशीच्या लोकांसाठी तरुणपण हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो. या काळात ते जीवनातील ध्येय, करिअर आणि वैयक्तिक नातेसंबंध यांचा शोध घेत असतात. त्यांना नेहमी कष्ट करूनच यश मिळते आणि त्यांच्या ध्येयांमध्ये अडथळे येणे हे स्वाभाविकच असते. करिअर आणि अर्थजगतातील नियतीचा खेळ. शनीचा प्रभाव. मकर राशीच्या व्यक्ती हळूहळू परंतु मजबूत पायऱ्यांनी यशाच्या दिशेने वाटचाल करतात. संघर्षाचे वर्ष. पंचवीस ते तीसव्या वर्षापर्यंत त्यांना मोठे आर्थिक यश क्वचितच मिळते, पण या काळात त्यांची मेहनत आणि धैर्य याची कठोर परीक्षा घेतली जाते. व्यवसाय किंवा नोकरी. या व्यक्ती व्यवस्थापन, प्रशासन, अभियांत्रिकी, कायदा, वित्त, बांधकाम आणि संशोधन यासारख्या क्षेत्रांमध्ये विशेषतः यशस्वी होतात. प्रेम आणि वैवाहिक जीवनातील कटू सत्य. मकर राशीच्या लोकांना भावनिकदृष्ट्या व्यक्त होणे कठीण जाते, त्यामुळे त्यांचे नाते अनेकदा कठीण परिस्थितीतून जाते. त्यांच्या प्रेमसंबंधात किंवा वैवाहिक जीवनात विलंब किंवा समस्या असतात. त्यांना योग्य जोडीदार शोधण्यात वेळ लागू शकतो, परंतु जोडीदार एकदा मिळाल्यावर ते नात्यात अत्यंत निष्ठावान असतात.
तीन प्रौढावस्था, यश, सत्ता आणि जबाबदाऱ्या, कष्टाचे फळ, स्थैर्य आणि सामर्थ्याचा काळ. मकर राशीच्या व्यक्तींना पस्तीस ते पंचेचाळीस व्या वर्षांमध्ये त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळू लागते. आर्थिक स्थैर्य, नाव आणि प्रतिष्ठा या काळात वाढते. समाजात त्यांची ओळख एक प्रबळ आणि निर्णयक्षम व्यक्ती म्हणून होते. गुपिते आणि नियतीचा खेळ. चाळीस ते पन्नासच्या दरम्यान या व्यक्तींच्या आयुष्यात मोठ्या संधी आणि मोठे निर्णय येतात. यशाच्या शिखरावर असताना अनेकदा त्यांना कटकारस्थानांचा सामना करावा लागतो. चार वृद्धावस्था, जीवनातील कटू सत्य आणि अंतिम परीक्षा. नियतीच्या अंतिम चाचण्या. काही जण आर्थिकदृष्ट्या अत्यंत यशस्वी होतात, परंतु कौटुंबिक समस्या त्यांना त्रास देतात. काही जणांनी जीवनभर संघर्ष केला असल्याने वृद्धावस्थेत त्यांना एकांतवास किंवा आध्यात्मिक वाटचाल अनुभवायला मिळते. आध्यात्मिक प्रवास आणि गूढ रहस्ये. वृद्धावस्थेत गूढ विद्यांमध्ये रुची वाढते. ते अनेकदा संत, साधू किंवा गूढ तत्त्वज्ञानाच्या दिशेने आकर्षित होतात. मृत्यूच्या आधी त्यांना जीवनाचे गहन सत्य उमगते आणि ते जगाकडे वेगळ्या नजरेने पाहू लागतात. पाच मृत्यू, नियतीचा अंतिम अंक, शनीचा न्याय आणि कर्मफळ. मकर राशीच्या लोकांचा मृत्यू सहसा शांत किंवा नियोजित असतो. काही जण वृद्धावस्थेत आजाराने मृत्यू पावतात, तर काही जण अत्यंत कार्यशील राहून शेवटी जीवनाचा निरोप घेतात. त्यांचा मृत्यू नेहमीच एक संदेश देणारा असतो, कर्म हेच अंतिम सत्य आहे. मकर राशीच्या जीवनाचा सारांश. जन्म, संघर्ष आणि प्रारब्धाचे संकेत. बालपण, जबाबदारीचे ओझे आणि परिपक्वता. तरुणपण, संघर्ष, ध्येयांची पूर्तता आणि कठीण वाटचाल. प्रौढावस्था, यश, स्थैर्य आणि जबाबदाऱ्या. वृद्धावस्था, आध्यात्मिक उन्नती आणि अंतिम सत्याची जाणीव. मृत्यू, कर्माचा अंतिम निकाल. मकर राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचा संदेश. संघर्ष म्हणजे नियतीचा न्याय. जर तुम्ही संयम आणि कठोर परिश्रमाने मार्गक्रमण केले, तर जीवन तुम्हाला नक्कीच महान यश देईल. तुमचा प्रवास कठीण असेल, पण शेवटी तुम्हीच विजयी व्हाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.